सह्याद्री प्रतिष्ठानच्या रक्तदान शिबिरात 300हून अधिक दात्यांचा सहभाग. सीमेवरील जवानांसाठी रक्तदान, सह्याद्री प्रतिष्ठानच्या उपक्रमाला पेणकरांचा भरभरून पाठिंबा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सह्याद्री प्रतिष्ठान आणि ओम साई ब्लड बँक पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने पेण येथील महात्मा गांधी वाचनालयाच्या सभागृहात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला पेण तालुक्यातील युवक आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गड संवर्धन व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सह्याद्री प्रतिष्ठानने दरवर्षीप्रमाणे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे शिबिर यंदाही आयोजित केले होते. यंदा देशातील युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन सीमेवरील जवानांसाठी रक्ताची गरज भासल्यास ती पूर्ण होण्यासाठी विशेष हेतूने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात 300हून अधिक रक्तदात्यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे विराज म्हात्रे आणि श्वेता म्हात्रे या दाम्पत्याने आपल्या लग्नाच्या 11व्या वाढदिवसाचे औचित्य साधत रक्तदान करून समाजापुढे प्रेरणादायी उदाहरण ठेवले. या शिबिराला ओम साई ब्लड बँक पनवेलचे डॉक्टर बनकर, सचिन पाटील, प्रतिमा गवते, निकिता चोरट, ऋतुजा पाटील, किशोर बडगुजर आदी डॉक्टर उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष साईराज कदम, प्रशासक अच्युत पाटील, रोशन टेंभरे, केतन म्हात्रे, रोहित केणी यांसह सह्याद्री प्रतिष्ठानच्या शेकडो मावळ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बोलताना समीर म्हात्रे यांनी सांगितले की युद्धजन्य परिस्थितीत सैनिकांसाठी रक्ताची कमतरता भासू नये म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आले असून भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांसाठी आम्ही तत्पर राहू.
जय शिवराय. आज सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि समस्त पेणकर मिळून मोठं रक्तदान शिबिर आपण भरवलं होतं. खरं तर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त 14 तारखेला शिबिर आमचं आयोजित होतं, पण जी आणीबाणी देशावरती आलेली आहे त्यामध्ये जर युद्ध झालंच चालू तर त्याच्यामध्ये रक्ताची शॉर्टेज होऊ शकते. त्या अनुषंगाने आम्ही रविवार समजून 11 तारखेला रक्त शिबिर भरवलं आणि प्रचंड असा प्रतिसाद या शिबिरात भेटला. साई ब्लड बँक पनवेल आणि सह्याद्री प्रतिष्ठान 20 दिवसापासून आम्ही या कॅम्पची तयारी करत होतो, पण परिस्थिती जेव्हा आम्ही लोकांना सांगितली, तरुणांना सांगितली, त्या तरुणांनी जो प्रतिसाद दिला तो खरंच एकदम कौतुकास्पद होता. कारण सैनिक तिथे बॉर्डरवरती आपलं रक्त सांडून देशाचं रक्षण करतात, पण ते सांडलेलं रक्त म्हणून एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय, ती जबाबदारी जेव्हा आम्ही तरुणांना समजून सांगितली त्यावेळेला सर्व तरुण एकवटले. आणि माझी सर्वांना विनंती आहे, जिथे जिथे रक्तदान शिबिर घेतलं जाईल तिथे आपण रक्तदान करा, कारण रक्त कधीच कुठल्या फॅक्टरीमध्ये बनत नाही. ते बनवण्यासाठी ही मानवरूपी जी फॅक्टरी आहे तीच आहे नैसर्गिकरित्या. त्याच्यामुळे रक्तदान करा, दुसऱ्याचे जीव वाचवा, एवढीच विनंती करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.